अहो सरकार बोला, आज गुलाबी साडी नेसली तुम्ही ट्रेन करायला पाहिजे. कोणता गुलाबी साडी अरे लाल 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 दिसते मी बारीक ताजा फोटो माझा.
नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी.
साई साईमय सकाळ मित्रांनो, आवाज वगैरे बसलाय. दिवस दुसरा ओम साईराम पदयात्रा पहिल्या दिवसाचा Vlog आहे. आणि आज ओम साईराम शुभ सकाळ निकेश भेटण्यात. आणि आज आपला पालखी उत्सवाचा पहिला दिवस. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम पब्लिक Vlog चालू आहे आणि बाबाच्या आशीर्वादात आज निघालो आपण, दुसरा दिवस कंटिन्यू करतोय. तर बघत राहूया साईमय सकाळ सोबत. आज काय जास्त बोलायला वेळ ना, आंघोळ वगैरे झाली, बूट वगैरे रेडी आपला. सो बघूया फक्त ओम साईराम आज कसा दिवस चालला ओम साईरामचा, बघत राहूया. बोला ओम साईराम. भेटूया आपण, चला. ओम साईराम.
फक्त ओम साईराम.
मी निघालो तुम्ही टाका माझ्या साईला भेटाया, तुम्ही टाका
तुम्ही माझ्या साईला भेटाया तुम्ही टाका
गाणे अवघा आनंदी आनंद, ओम साईराम संगे
सारे भजनी
धाडलं बोलावलं जणू साईन, ये म्हणाल तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
त्याने आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का, तुम्ही
धारावीतील शांती परवायाचा मान, पालखी घेऊन
सांडा निघाला, आला रे आला रे आला ओम साईराम.
अरे आला रे आला रे आला ओम साईराम पालखीवाला, अरे आला रे आला रे आला ओम साईराम पालखीवाला.
बाबू साईराम, चलते रहो, बढ़ते रहो.
बाबा का नाम लेते रहो.
बाबा का नाम साईराम साईराम. बघूला आपला प्रवास चालूच आहे अजून, अजून खूप काही बाकी आहे. आता आपल्याला सकाळच्या चहा नाश्त्याचा स्पॉट भेटेल पुढे, तोपर्यंत बघू आपण काय काय होतंय ते. चला कंटिन्यू राहा तसंच तुम्ही पण.
एक नंबरच काम झाला रे. बाबा तुम्ही बी घातले मग कामच झाला.
जय.
चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. तारीख सव्वीस जानेवारी ठरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली. तारीख सव्वीस जानेवारी ठरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली. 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 चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
साईराम मित्रांनो, आता सध्या आपण पोचलोय. सकाळचे वाजलेत नऊ. नाश्ता करायला पोचलो. आज नाश्त्याचा मेनू आहे राईस आहे आपल्याला, म्हणजे पोहण्याचा वाज तीन तीन मिनिट.
तीन तीन मेनू आहेत.
उपमा आणि शिरा आहे. मी शिरा खातोय, कोणाला शेट काय खातायत दाखवा जरा. उपमा आणि शिरा मिक्स आहे. आपण इकडे बाजूला पण उपमा शिरा मिक्स आहे. हे आपले सेवेकरी आहेत. इकडे शेट बाय, ओम साईराम. बस बस बस. हे आपले सगळे जेवणाचे अरेंजमेंट करतात हा अंगाबाई. निखिल शेठ आपले सेवेकरी आहेत आणि बरीच पब्लिक आहे आपले. आणि समोर सगळे मान्यवर बसवलेत, मोठे मान्यवर आहेत. तुम्हाला ओळख करून देतो बघा. हा बघा, साईराम साईराम. डायरेक्ट तुझ्यावरच झूम झाला. अजय भाई, संकेत शेठ, होणार होणार काम होणार, काम होणार.
आणि आपले
हा बघ, हा तर मेन
आपले
मॅन फ्रॉम मंडणगड. हा बघ, हा बघ, हे बघ, ही सगळी गँगच आहे. बाबू बघ, स्टाईल कडे कसा बघतोय बघ, कुनू कसा बघतोय बघ. तू बेधडकच आहेस, कसा बघतोय बघ आपल्याकडं. ही सगळी पब्लिक आहे आपली. स्वतः नाश्ता करून डायरेक्ट आपण निघू जेवणाच्या हॉलकडे. ऑलमोस्ट रनिंग कापले पब्लिकने आपल्या. सो बघूया आता पुढचा प्रवास कतो कसा होतोय. जरा मोबाईलला चार्जिंग वगैरे नसल्यामुळे जास्त शूट नाही होत आहे, पण जेवढी होईल तेवढं करत राहू आपण. चला भेटूया आपण. आणि आता मी घेतोय या पदयात्रेचे सगळे सहकारी, आपल्या प्रणयचे पप्पा अशोक
हम्म.
ओम साईराम.
काका.
करता धरता सगळं.
ओम साईराम. तुमचा कसा, तुमचा किती वर्षाचा प्रवास आहे या पदयात्रेमध्ये?
माझा पंधरा वर्षाचा प्रवास आहे, पण मी सर्व आता ग्रुपच्या वरती वॉच ठेवतोय, कोण कुठे काय करतोय, कुठे बसतोय, कुठे काय खातोय.
हा हा आणि हा आणि जास्त रिमांडमध्ये आम्ही आहोत, त्यामध्ये
त्यामुळे मोर्या बीच माझा कॅचअप झालेला आहे.
मोर्या बीट्स नाही, फक्त ओम साईराम,
फक्त
फक्त ओम साईराम.
फक्त ओम साईराम.
शून्यातून आलेली कंपनी, शून्यातून आलेली कंपनी आपली.
याला घ्या. तू अजून एक डोस पी भावा, अजून एक डोस.
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय, ए पण ए कुनू, तुला आता काम दिलंय, स्पॉटला पोचल्याच्या नंतर सगळ्यांच्या बॅगा उचलायच्या आहेत.
हा वा, एक दिवस साईंसाठी.
एक दिवस एक दिवस साईंसाठी.
चला चला
मला ना ऐकायचं होतं पण तो बोलणार नाही, त्याला पुढचं उत्तर रेडी होतं ना.
चल, फोटो काढू. चला चला.
चला चला फोटो काढू, चला भेटूया आपण. प्रवास बघत राहा. नमस्कार मित्रांनो, काय तुम्ही शांत शांतात? आई बाय, यस, राधे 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 राधे. हा अरे वा, राधे राधे. नमस्कार नमस्कार साहेब. ओम साईराम भाऊ. काय नमस्कार शशीमामा. ओम साई, ओम साईराम. हा ओम साईराम. हा असे पाहिजेत. ओम साईराम. बाबा आवाज नाही.
हा, इसको बोलते ओम साईराम. बस बस बस, पाहिजे काय ओम साईराम. हा बस बस. पब्लिक आता नाश्ता वगैरे झालाय, भेटूया आपण पुढे. जरा प्रवास वगैरे होतो ओम साईरामचा, बघूया. दुसरा दिवस चालू झालाय. घोडा गँग आहे कसाऱ्याची, यांची शूट करणारच आहे आपण फुल वन साइड मध्ये. कसारा काय चढवताना. सो बघत राहूया प्रवास कसा होतो ते आज. साईराम बुवा, साईराम साईराम. चाललो आता, बघूया पालखी पुढेच आहे, एक दोनशे मीटर पुढेच आहे. सो आपण पण आहोत त्याच्या मागेच. भेटूया आपण आता. निघालो आपण, पोचू एक अर्ध्या पाऊन अर्ध्या एक तासामध्ये तरी पोचू जेवणाच्या आपल्या ठिकाणावर. बघूया आपण आता तिकडेच डायरेक्ट शूट घेऊया. चला साईराम मित्रांनो, जस्ट अकरा वाजले, एक दीड तासामध्ये आपण आता पालखी येऊन पोचलोय वाळशिंदे गावामध्ये, पाय पाईपलाईन भिवंडी. आणि आता बाराच एवढा थकलोय की बोलायला नको, चालायची सवय नसल्यामुळे जरा भारीच पडले.
वेगळा बोलून घेऊन ये ना प्लॅस्टिक बाबा.
तर बघूया आता जरा आराम करून डायरेक्ट मग जेवण वगैरे, मग दुपारी ब्लॉगची सुरुवात करतो. भेटूया आपण. तोपर्यंत मी पहिला ब्लॉग अपलोड केलाय, तो तुम्ही बघत राहा. चला मित्रांनो, दुपार झाली आहे आणि उठलोय प्रशांत शेठ. चहासाठी आपली लाईन आहे. साईराम ओम साईराम. चहासाठी लाईन आहे. दुपारी आपण काय कधी जेवलो, काय शूट वगैरे काय घेतलीच नाही, काहीच माहीत नाही. जेवलो पण जेवलो एकदम मस्त.
सुखाच्या प्रवासामध्ये आम्ही आलो.
सुखाच्या प्रवासामध्ये आलो, थोडं चालायला थोडंसं आपलं होतंय. आता काय पायाला फोड पण आले थोडेफार, बघूया आता ते फुटलेत. सो बघूया, केडी भाऊ आहेत. नमस्कार शेठ. ही लाईन.
चाय पियासाठी फक्त.
सो बघूया आपण, भेटूया आपण आता पुढे प्रवास कंटिन्यू करूया. पालखी उठूया आपण आणि भेटू आपण. ओम साईराम. चाललो आता आपण, प्रवास झाला एक अर्धा तास झालाय पालखी घेऊन मागाशी शूट केल्याच्या नंतर. आता प्रवास चालू आहे, कुठे आलोय काय आलोय अजून काही माहीत तर नाही. मग मजा येते, पब्लिक आहे पूर्ण मागे आपली. सो बघत राहूया पुढचा प्रवास, थोड्या थोड्या वेळाने घेत जाईल. थोडे चार्जिंग केले दुपारी. अरे बा, ओम साईराम. बस बस, चलो चलो. तर बघूया आपण पुढचा प्रवास, भेटूया आपण. फायनली आता आरतीच्या स्पॉटला पोचलोय आणि आरती आपल्याला सुरू होईल. ही बघा पब्लिक आपली येते, बाकीचे अजून मागून. संध्याकाळचे सहा वाजले नाही, सहाची आरती आता आपली सुरू होईल. सो भेटूया आता, आरती करून डायरेक्ट स्पॉटला जातो. बघूया आपण पुढचा प्रवास वगैरे कसा होतो, काय होतो, भेटूया आपण. आरती आपली सुरू झाली आहे. थोडी अटेंड करायच्या अगोदर बोलत थोडीशी दाखवतो.
आणि आमचे कुणाल शेठ आलेले आहेत ब्लॉग शूट करत.
अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता मुखाचा.
बघूया आता आरती होऊन लगेच चहा वगैरे घेऊन मग डायरेक्ट स्पॉटवर पोहोचू. फायनली निघालो आपण. आवाज थोडा बसलाय आणि आता डायरेक्ट आता हॉलला जेवणाच्या हॉलला पोहोचलो. तो भेटूया आपण, चला पोचलोय आपण. आणि दुसरा दिवस पण संपला आणि आहे ना थकलोय पूर्ण. तर झालं ऑलमोस्ट तरी आताच त्या म्हणजे फ्रेश वगैरे झाला तर टी शर्ट वगैरे चेंज करेलच मी. आणि आज काही शूट नाही करायला भेटणार, थोडा आज चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे आणि हे पॉवर बँक पण जरा मित्र वगैरे यूज करतात तर एवढं काही मिळत नाही. सो उद्यापासून जरा चांगली एक तगडा बॅकअप असेल, जरा सोय वगैरे असेल तर उद्यापासून एक चांगलाच ब्लॉग शूट होईल. आजचा दिवस जरा समजून घ्या, आज काही एवढं शूट नाही करता आलं तर आजचा दिवस जरा समजून घ्या. बाकी आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या दिवसात भेटूया. आजचा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग झाल्याच्यानंतर तिसऱ्या तिसऱ्या दिवसाचा उद्या ब्लॉग कंटिन्यू करेल. भेटूया आपण तिसऱ्या ब्लॉगमध्ये. चला तिसऱ्या दिवसाचा भेटू. ओम साईराम. काय बोलते पब्लिक? ओम साईराम. बस बस बस. ओम साईराम.